नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण पनीर भुर्जी ही रेसिपी बनवणार आहोत. जर झटपट काहीतरी खाण्याची इच्छा झाली असेल आणि एकदम टेस्टी आणि चटपटीत अशी काही भाजी करायची झाली तर पनीरची भुर्जी ही तुम्ही नक्की ट्राय करून पहा. नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी एकदम हेल्दी असे हे ऑप्शन आहे. व्हेज खाणाऱ्यांसाठी प्रोटीनचा उत्तम असा पर्याय आहे. चला तर मग ही रेसिपी कशी बनवायची, त्यासाठी काय साहित्य लागते हे स्टेप बाय स्टेप या रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे काही महत्त्वाच्या टिप्स देखील तुमच्या उपयोगी येतील. सुरुवातीला आपण पनीर घेतलेले आहे तीनशे ग्रॅम आणि हे आपण अशा प्रकारे हाताने बारीक करून घ्यायचे आहे. पनीर मिक्सरला बारीक न करता आपण हातानेच अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे आहे. पनीर बारीक करून झालेले आहे, हे आपण साईडला ठेवणार आहोत. त्यानंतर कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल चांगले कडक गरम झालेले आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहोत. त्यानंतर त्याच चमचाने अर्धा चमचा आपण जिरे घालून घ्यायचे आहे. याची मस्त अशी फोडणी झाल्यानंतर यामध्ये आपण दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट केलेले आहे ते घालून घ्यायचे आहे आणि हे चांगले आपण परतून घेणार आहोत. कांदा या ठिकाणी एखाद मिनिट परतून झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि कढीपत्ता आणि कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपण या ठिकाणी परतून घेणार आहोत. कांदा परतताना गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरच आपण कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग चेंज झालेला आहे आणि हा परतून तयार झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट केलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो दोन्ही आपण पुन्हा एखाद मिनिट चांगले परतून घ्यायचे आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण या ठिकाणी चांगला परतून घेणार आहोत. अगदी कमी साहित्यातच ही भुर्जी कशी करायची ते यामध्ये आज आपण पाहणार आहोत. कांदा आणि टोमॅटो दोन्हीही मस्त असे परतून या ठिकाणी तयार झालेले आहे. अर्धा चमचा हळद घालायचे आहे आणि तिखट आपण दोन चमचे घालून घेणार आहोत. घरगुती काळा मसाला या ठिकाणी आपण वापरलेला आहे. तुम्हाला तिखट किती हवे आहे त्याप्रमाणे तिखटाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि हे आपण चांगले परतून घ्यायचे आहे. तेल सुटेपर्यंत मस्त असे हे परतून तयार झालेले आहे. त्यानंतर सुरुवातीला आपण जे पनीर बारीक करून घेतलेले आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. सर्व पनीर घालून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालून हे आपण चांगले परतून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण अंड्याची भुर्जी करतो त्याचप्रमाणे ही देखील अशा प्रकारे करून घ्यायची आहे. पनीर घातल्यानंतर हे चांगले आपण एखाद मिनिट मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे पनीरचे सर्व तुकडे आहेत त्याला एकसारखा असा मसाला लागला जातो आणि कांदा टोमॅटो व्यवस्थित असा पनीर बरोबर मिक्स होतो.
तुम्ही पाहू शकता आपण हे एखाद मिनिट चांगले मिक्स करून घेतलेले आहे. मिक्स करून आपले हे मस्त असे तयार झालेले आहे. त्यानंतर याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून हे आपण दोन मिनिटासाठी चांगले वाफवून घ्यायचे आहे. म्हणजे पनीर मसाल्यांमध्ये चांगले शिजले पाहिजे, त्यासाठी आपण दोन मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवून हे शिजवून घेतलेले आहे आणि याची एक वाफ काढून घेतलेली आहे. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता भुर्जी मस्त अशी शिजून तयार झालेली आहे. ही चांगली आपण मिक्स करून घेणार आहोत. पनीरची भुर्जी करायलाही सोपी आणि झटपट अशी तयार होते. आपली भुर्जी तयार झाल्यानंतर आपण एका सर्विंग प्लेटमध्ये ही काढून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. एकदम झटपट आणि चटपटीत अशी ही पनीरची भुर्जी या ठिकाणी तयार झालेली आहे. ही भुर्जी तुम्ही पावासोबत किंवा चपातीबरोबर देखील खाऊ शकता. घरामध्ये भाजीला काहीच नसेल आणि त्यावेळी फ्रीजमध्ये पनीर असेल तर तुम्ही अशा प्रकारे ही पनीरची भुर्जी करू शकता. एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट अशी ही कशी करायची ते या रेसिपीमध्ये आज आपण पाहिलेले आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये.